नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज 14 जून आहे. 14 जूनचे आपण महत्त्वाचे घडामोडी पाहतोय. मित्रांनो, दररोज सकाळी 6:30 वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहत असतो. दररोज 20 प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभप्रभात मित्रांनो. आपण सुरू करतोय 14 जूनचे प्रश्न. आपण पाहतोय आजचा दिवस जागतिक रक्तदाता दिन म्हणून आपण साजरा करतो. जागतिक रक्तदाता दिन म्हणून आपण साजरा करतो. ठीक आहे. कालचा प्रश्न होता, भारतीय खत संघटनेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर उत्तर आहे शैलेश सी मेहांता यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आजचा पहिला प्रश्न, भारताच्या लोकपालाने टिंबटिंब एक नवीन ब्रीदवाक्य स्वीकारले आहे. तर त्याचं उत्तर आहे नागरिकांना सक्षम करा, भ्रष्टाचार उघड करा. लोकपालाचं नवीन ब्रीदवाक्य काय पाहूया आपण. स्वीकृतीची तारीख 12 जून 2025. नवीन ब्रीदवाक्य नागरिकांना सक्षम करा, भ्रष्टाचार उघड करा. उद्देश संस्थात्मक दृश्यमानता आणि सार्वजनिक पोहोच वाढवणे. जुने ब्रीदवाक्य बदलण्याचे कारण, नवीन ब्रीदवाक्य हे अधिक थेट आणि कृती आधारित आहे, ज्यामुळे लोकांना लोकपालाच्या कार्याशी अधिक चांगल्या प्रकारे जोडता येईल. ब्रीदवाक्याचा अर्थ नागरिकांना सक्षम करा, भ्रष्टाचार विरोधात लढण्यासाठी नागरिकांना प्रोत्साहन देणे, त्यांना तक्रार दाखल करण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देणे, भ्रष्टाचार उघड करा, सार्वजनिक अधिकाऱ्यांवरील भ्रष्टाचाराच्या आरोपाची चौकशी करणे आणि सत्य समोर आणणे. लोकपालाची भूमिका काय आहे मित्रांनो? लोकपाल आणि लोकायुक्त कायदा 2013 अंतर्गत सार्वजनिक अधिकाऱ्यावरील भ्रष्टाचाराच्या आरोपाची चौकशी करणारी एक स्वातंत्र्य वैधानिक संस्था आहे. ठीक आहे, ओके. चला दुसरा पाहूया आपण. जागतिक लिंगभेद निर्देशांक 25 मध्ये भारत टिंबटिंबव्या स्थानावर घसरला. तर पाहायला गेलं भारत सध्या 131व्या स्थानावर आहे, 2 अंकांनी घसरलेला आहे. भारताची क्रमवारी 148 देशापैकी 131वे स्थान, मागील वर्षापेक्षा 2 स्थानांनी घसरण झाली भारताची लिंगभेद म्हणजे पुरुष आणि स्त्रियांची लोकसंख्या. सर्वात मोठी घसरण राजकीय सक्षमीकरण, महिला प्रतिनिधी कमी, पूर्ण समानता गाठायला अजून 123 वर्ष भारताला लागतील. म्हणजे जागतिक पातळीवर स्त्री पुरुषाची समान संख्या येण्यासाठी भारताला असा अंदाज आहे की 123 वर्ष लागू शकतात. ठीक आहे. आणि 64.1च्या समता गुणांसह भारत दक्षिण आशियातील सर्वात खालच्या क्रमांकाचा देशामध्ये. दक्षिण आशियामध्ये सर्वोत्तम कामगिरी करणारा देश बांगलादेश 24व्या क्रमांकावर, भूतान 125व्या, श्रीलंका 130व्या, भूतान 119, मालदीव 138 आणि पाकिस्तान 148व्या क्रमांकावर आहे.
तिसरा प्रश्न, जून 25 मध्ये गुजरातमधील कोणत्या शहरात एअर इंडियाचे बोईंग 778 ड्रीमलायनर विमान AI 131 उड्डाणानंतर काही वेळात कोसळले? तर ते अहमदाबादमध्ये कोसळलेलं आहे. अवघ्या फक्त 10 मिनिटात ते कोसळलेलं होतं. 12 जून 25 रोजी अहमदाबादमधून लंडन गॅटविकला जाणारे एअर इंडियाचे बोईंग 787 ड्रीमलायनर विमान AI 171 उड्डाणानंतर काही वेळातच कोसळले. हे विमान अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून उड्डाण करत होते. मिळालेल्या माहितीनुसार विमानात 242 लोक होते, ज्यात 2 पायलट आणि कॅबिन क्रू होते. ठीक आहे, आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. 12 जून रोजी ही घटना घडलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन चौथा, टिंबटिंब हे हरित कर्ज रोखे ग्रीन बॉन्ड्स जारी करणारे भारतातील पहिले महानगरपालिका ठरली? तर ती मित्रहो पिंपरी चिंचवड ठरलेली आहे. निधी उभारणी 200 कोटी रुपये उभारले. बॉम्बे स्टॉक एक्सचेंजवर सूचीबद्ध केले. प्रचंड प्रतिसाद, 100 कोटीच्या मूळ बोलीसाठी 513 कोटीची मागणी म्हणजे 5.13 पट ओव्हर सबस्क्रिप्शन मिळाली. प्रकल्प हरित सेतू आणि निगडी प्राधिकरण आणि टेल्को रस्ता विकास म्हणजे गाव गाव गवळीमाथा ते इंद्रायणीनगर चौक या प्रकल्पासाठी निधी वापरला जाईल. व्याजदर आणि पतमानांकन 785% व्याजदर आणि CRICL आणि केअरकडून AA+ पतमानांकन मिळाले. सरकारी प्रोत्साहन केंद्र सरकारकडून 20 कोटी रुपयाचे प्रोत्साहन अनुदान सुद्धा मिळालेलं आहे. ठीक आहे, पिंपरी चिंचवड ही पहिली महानगरपालिका ठरली जी ग्रीन बॉन्ड्स जारी करणारी. पाचवा प्रश्न, दिल्ली मंत्रिमंडळाने 25 मध्ये कोणत्या दिवशी जूनमध्ये शालेय शुल्काचे नियमन करण्यासाठी अध्यादेश कधी मंजूर केला? तर लक्षात ठेवा, 10 जून रोजी मंजूर केलेला आहे. दिल्ली मंत्रिमंडळाने शालेय शुल्काचे नियमन करण्यासाठी अध्यादेशाला मंजुरी मिळाली. मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांच्या नेतृत्वाखाली हा अध्यादेश मंजूर करण्यात आला आहे. ठीक आहे, सहावा प्रश्न, नेक्स्ट, ओके नेक्स्ट सहावा प्रश्न, विजय रमणीकलाल रुपानी हे गुजरातचे कितवे मुख्यमंत्री होते? ते 16वे मुख्यमंत्री होते गुजरात राज्याचे. ओके, काय बद्दल त्यांच्याबद्दल? पूर्ण नाव विजय रमणीकलाल रुपानी, 2 ऑगस्ट 1956ला जन्म, यंगून म्यानमार, तत्कालीन ब्रह्मा. शिक्षण BA LLB, Saurashtra विद्यापीठ, पक्ष भारतीय जनता पक्षाचे भाजप. मुख्यमंत्री गुजरातचे 16वे, 7 ऑगस्ट 16 ते 13 सप्टेंबर 21. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सदस्य. आणीबाणीत तुरुंगवास भोगला. राजकोट महानगरपालिकेचे नगरसेवक 87, राजकोट महापौर 96 ते 97, गुजरात भाजपाचे सरचिटणीस, राज्यसभा खासदार 6 ते 12, गुजरात विधानसभा सदस्य पश्चिम 2014 पासून, परिवहन मंत्री आनंदीबेन पटेल सरकार 14मध्ये, गुजरात भाजपचे प्रदेशाध्यक्ष 16मध्ये, मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा सप्टेंबर 21 मध्ये दिला. ओळख मृदुभाषी आणि कार्यक्षम नेते म्हणून ओळखले. सद्यस्थिती 12 जून 25 रोजी आज ते 12 जून 25 रोजी अहमदाबाद येथून लंडनकडे जाणाऱ्या एअर इंडिया कोसळलेल्या विमान ते प्रवास करत असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. ठीक आहे, ओके. पुढे सातवा प्रश्न, सिंधुदुर्गातील निवाती रॉक येथे भारतीय नौदलाच्या कोणत्या निलंबित जहाजाचे भारतीय पहिले पाण्याखालील संग्रहालय आणि कृत्रिम प्रवाळ खडकात रूपांतर केले जात आहे? ठीक आहे, INS गुलदारचे केलं जात आहे. ठीक आहे, या प्रकल्पाला भारत सरकारच्या पर्यटन मंत्रालयाचे पाठबळ आहे. भारतीय नौदलाच्या निवृत्त लँडिंग शिप टँक INS गुलदारभोवती भारताचे पहिले पाण्याखालील संग्रहालय आहे. कृत्रिम प्रवाळ खडक बांधण्याचा प्रकल्प 10 जून 25 रोजी सिंधुदुर्ग येथे सुरू झाला. म्हणजे केव्हा सुरू झाले काम? 10 जून 2025 रोजी सुरू झालेला आहे. ठीक आहे, INS Guldar जर आपण पाहायला गेलं मित्रांनो, लक्षात ठेवा की कृत्रिम प्रवाळ खडक बांधण्याचा एक प्रकल्प सुरू केला, जो आपला जो जहाज आहे ते जमिनीखाली तो बांधला जाणार आहे INS Guldar. आणि तो कुठे बांधला जाणार आहे? तो जर सिंधुदुर्गमध्ये बांधला जाणार आहे, हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, ओके, चला पुढे जाऊया आपण. नेक्स्ट क्वेश्चन आठवा, जून 25 मध्ये स्टॉकहोम येथे झालेल्या International Institute for Democracy and Electoral असिस्टन्सच्या परिषदेत भारताच्या वतीने कोणी भाग घेतला आहे? तर ज्ञानेश कुमार यांनी भाग घेतला आहे. आता हे ज्ञानेश कुमार कोण आहेत? 10 जून 25 रोजी भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत, जे स्वीडनची राजधानी स्टॉकहोम येथे आयोजित केलेल्या इंटरनॅशनल इन्स्टिट्यूट फॉर डेमोक्रेसी आणि इलेक्ट्रॉल असिस्टन्सच्या आंतरराष्ट्रीय परिषदेत मुख्य भाषण दिले आहे की नाही. या परिषदेत त्यांना भारतीय निवडणूक व्यवस्थेची पारदर्शकता आणि तिची गुंतागुंत, निवडणूक प्रक्रियेची मजबूती यावर प्रकाश टाकला. International Institute for Assistance in Democracy and इलेक्शनद्वारे आयोजन केले जात आहे. ठीक आहे, आणि ज्ञानेश कुमार भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त यांनी त्यात सहभागी घेतलेला आहे, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, नववा प्रश्न पाहतोय आपण, लक्षात ठेवा. मंगोलियाची राजधानी उलानबातर येथे खान क्वेस्ट मिलिटरी एक्झरसाइज 25 आयोजित करण्यात आली असून ती कितवी आवृत्ती आहे आपल्याला असा सिंपलसा प्रश्न विचारलेला आहे, तर ती 22वी आवृत्ती आहे. ठीक आहे, पुढं आपण काही पाहूया त्याच्याबद्दल. 14 जून ते 28 जून 1525 पर्यंत चालणाऱ्या सरावाची 22वी आवृत्ती आहे. या बहुराष्ट्रीय लष्करी सरावात भारताच्या वतीने कुमाऊँ रेजिमेंटने भाग घेतला. हा सराव 2003 मध्ये अमेरिका आणि मंगोलियन सशस्त्र दलामधील द्विपक्षीय सराव म्हणून सुरू झाला होता, परंतु 2006 पासून तो बहुराष्ट्रीय लष्करी सराव आयोजित केला जात आहे.
काही आपण लष्करी सराव बघूया. धर्मरक्षक भारत जपान, जिमेक्स इंडिया जपान, मैत्रीपूर्ण शक्ती भारत श्रीलंका, मलबार सरावात भारत ऑस्ट्रेलिया जपान अमेरिका 4 देशांचा समावेश आहे. सिम्बेक्स भारत सिंगापूर, काझिंद भारत कझाकिस्तान, खंजीर भारत किर्गिस्तान, चक्रीवादळ 25 भारत इजिप्त, भारत फ्रान्स यांच्यात वरुण नौदल नावाचा सराव, Shakti Bharat France, Garud Bharat France, Naseem Al Bahr Bharat Oman, Eastern Beach 7 Bharat Oman, Bongosagar Bharat आणि बांगलादेश मैत्री भारत थायलंड आणि डस्ट लीग भारत उझबेकिस्तान आणि एक्स टायगर ट्रम्पक भारत अमेरिका. मित्र हो, सगळेच्या सगळे आपण नौदल सराव जे सरावात आपण सगळे लक्षात ठेवा, जेणेकरून आपल्याला कोणताही प्रश्न येऊ शकतो त्याची आपली तयारी असावी. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन 10वा, जागतिक बालमजुरी विरुद्ध दिवस कधी साजरा करण्यात येतो असा आपल्याला सुंदरसा एक प्रश्न विचारला आहे. त्याचं उत्तर आहे 12 जून रोजी साजरा करण्यात येतो. ठीक आहे, माहीत असावं आपल्याला. 2002 मध्ये आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेने हा दिवस साजरा केला आहे. हा दिवस बालमजुरीच्या धोक्याबद्दल आणि त्यातून मुलांना होणाऱ्या नुकसानीबद्दल जनजागृती वाढवण्यासाठी आहे. हा दिवस बालमजुरीच्या समस्येबद्दल लोकांमध्ये जागरूकता वाढवतो आणि बालमजुरीच्या धोक्याबद्दल माहिती देतो. असा हा बालमजुरी विरुद्ध दिवस आहे. 2022 पासून तो 2002 पासून सुरू करण्यात आलेला आहे. चुकून झाला माझ्याकडे मित्रांनो, क्षमस्व. 2002 पासून तो सुरू झालेला आहे. 11वा प्रश्न, जून 25 मध्ये TVS motor company लिमिटेडचे नवीन अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक CMD म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर सुदर्शन वेणू यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. जून 25 मध्ये चेन्नई तमिळनाडू स्थित TVS motor company लिमिटेडने त्यांचे विद्यमान व्यवस्थापकीय संचालक सुदर्शन वेणू 25 ऑगस्ट 25 रोजी नवीन अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती केली. TVS motor company limited हा भारतातील एक आघाडीची दुचाकी आणि तीन चाकी वाहन उत्पादक कंपनी आहे, जी कंपनी 100 वर्षांहून अधिक काळाचा वारसा असलेल्या TVS ग्रुपचा एक भाग आहे. याची स्थापना 1978, मुख्यालय चेन्नई, तमिळनाडू. ठीक आहे. पुढं 12वा प्रश्न पाहतोय मित्र हो आपण. संयुक्त राष्ट्र सासाकावा पुरस्कार 25 कोणाला प्रदान करण्यात आला? तर उत्तर आहे मृत्युंजय महापात्रा यांना मिळालेला आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन 13वा, विद्युत वनीकरण कार्यक्रम कोणत्या राज्य सरकारने सुरू केला आहे? तर तो केरळ राज्याने सुरू केला आहे. 14वा, जून 25 मध्ये प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियान 9 वर्ष पूर्ण करेल, ते कधी सुरू झाले आहे? तर 2016 मध्ये ते सुरू झालेले आहे. पुढं 15वा प्रश्न पाहतोय.
अर्जुन एरिगैसी भारताच्या सर्वोच्च सत्ता असलेल्या बुद्धिबळपटू बनला आहे. तो कोणत्या राज्याचा आहे? तर तो तेलंगणा राज्याचा आहे. हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे मित्रांनो. आणखी पाहिलं गेलं तर हा 54वा ग्रँडमास्टर बनलेला आहे. कोण मित्रांनो? अर्जुन एरिगैसी. लक्षात ठेवा. 54 नंबर. 16वा जून 25 मध्ये कॅनडामध्ये होणाऱ्या G7 शिखर परिषदेत भारताचे नेतृत्व कोणी केले? तर आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी केलेलं आहे. 17वा UNFPA United Nation Population फंडच्या जनसांख्यिकी अहवालानुसार 25 मध्ये जगाची किती अब्ज लोकसंख्या आता किती आहे? तर 8.04.5 अब्ज लोकसंख्या एका पूर्ण जनसंख्या जगाची आहे. भारताने 18वा प्रश्न, भारताने तैवान ॲथलेटिक्स ओपन 25 मध्ये 16 पदके जिंकून पदतालिकेत कितवे स्थान पटकवले आहे? तर सिंपल आहे, भारताने पहिले स्थान पटकवलेले आहे. 19वा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने संशोधन अभ्यासकांसाठी मुख्यमंत्री जीवन लक्षात ठेवा अनुप्रेरणा योजना सुरू केली आहे? तर ती आसाम राज्याने सुरू केली आहे अनुप्रेरणा योजना. 20वा, मुख्यमंत्री जीवन अनुप्रेरणा योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली? तर मित्र हो लक्षात ठेवायचं, डबल उत्तर झाले मित्रांनो, आसाम राज्याने सुरू केली आहे. आजचा प्रश्न, भारतातील कोणते शहर भारताची बिबट्याची राजधानी बनले आहे? भारताच्या बिबट्याची राजधानी बनले कोणते शहर आहे? ऑप्शन आहे बंगलोर, मुंबई, रणथंबोर, भोपाळ. आपण उत्तर सांगावं, उत्तर कमेंट सांगावं, उत्तर चुकू दे उत्तर बरोबर असू दे मित्रांनो, उत्तर आपण कंपल्सरी सांगावं, जेणेकरून आपला एक कॉन्फिडन्स वाढेल आणि आपल्याला समजत जाईल की आपल्याला अभ्यास कसा करायचा आणि आपल्याला परीक्षेत मदत होते. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाईमाला याच वेळी भेटू मित्रांनो. आपण उद्या वीकली करंट अफेअर घेऊन येऊ. धन्यवाद, thank you मित्रांनो.